लोकमंगल फाउंडेशन आणि लोकमंगल सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे शिक्षक रत्न पुरस्कार यंदा 11 शाळांना जाहीर करण्यात आले आहेत.
लोकमंगल फाउंडेशन आणि लोकमंगल सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात येणाऱ्या शिक्षक रत्न पुरस्कारांची घोषणा करण्यात आली असून यावर्षी हे पुरस्कार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील सामाजिक शास्त्रे संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे आणि सोलापूरचे क्रिकेट प्रशिक्षक अशोक टिळक यांच्यासह 11 शिक्षकांना तसंच जिल्हा परिषदेच्या 2 शाळांना दिले जाणार आहेत. ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ आणि शिक्षकरत्न पुरस्कारांच्या निवड समितीचे प्रमुख डॉक्टर ह ना जगताप यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. या पुरस्कारांचं वितरण रविवारी 8 सप्टेंबर रोजी महाराष्ट्राचे माजी शिक्षण संचालक डॉक्टर गोविंद नांदेडे यांच्या हस्ते सकाळी 11 वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या किर्लोस्कर सभागृहात केलं जाणार आहे. लोकमंगलचे प्रणेते आमदार सुभाष देशमुख हे या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित राहतील. निवड समितीमध्ये डॉक्टर ह ना जगताप, डॉक्टर आशालता जगताप, प्राध्यापक देवानंद चिलवंत, ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी, नागनाथ येवले, राजकिरण चव्हाण, मारुती तोडकर, दीपाली कोठारे यांचा समावेश होता.
वर्षापूर्वी, 2-3 वर्षापूर्वी ज्या शिक्षकाला आम्ही पुरस्कार दिला होता तो शिक्षक गेल्या वर्षी त्याला राज्य पुरस्कार मिळाला आणि तो शिक्षक त्या शाळेत आहे.
हं.
आत्ताची आनंदाची आणखी गोष्ट अशी, गेल्या वर्षी आपण ज्यांना पुरस्कार दिला शिक्षकाला, त्याच्या शाळेला दिला, तिथल्या शिक्षकाला आज यंदा राज्य पुरस्कार मिळाला राहुल सुरवसे म्हणून.
त्याच्या शाळेलाही दिला.
हं.
म्हणजे आम्ही जेव्हा आम्ही राईट लाईनवर आहोत तसं आम्हाला वाटतं की आपण जी निवड करतो ती बऱ्यापैकी आहे.
नाही, नाही, ते आमची एक प्रतिक्रिया अशी की दरवर्षी आपण चांगल्या शिक्षकांना पुरस्कार देतोच. यावेळेस आनंद वाटतो की एक एक शिक्षक इतके भारी आहेत की असे शिक्षक असतील तर किती चांगलं होईल असं वाटतं. विशेषतः आम्ही हे अशोक टिळक यांना पुरस्कार देतोय, तर ज्यांना आम्ही विचारलं त्यांनी सांगितले फार योग्य व्यक्ती तुम्ही निवडले. अर्शिन कुलकर्णीचे शिक्षक आहेत ते.